घरचा वैद्य या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपल्या सगळ्याचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जे चॅनल चालू केलेलं आहे, जे आपल्याला ज्ञान द्या, आपण कोणाकोण गुरुकोण जुन्या माणसाकडून पंचवीस वर्षापासून आपण ह्याच्याकडून त्याच्याकडून म्हाताऱ्या माणसाकडून ज्ञान घेतलेलं, त्यांनी काही पुस्तकातले ज्ञान सांगितलेलं, काही पुस्तकाही ज्ञान, असं करून आपण एक एक माध्यमातून आपल्या महागसले आपल्या पिढीला काही ज्ञान राहावं म्हणून मी ह्या हेतून चॅनल चालू केलेलं आहे. लोकांनी गैरसमज करून काही घेऊ नका, आपला बाकीचा हेतू काही नाही. तर तुम्हाला आज मी एखाद्या माता भगिनीला लेकरू होत नाही तर लेकरू होण्यासाठी तुम्हाला एक उपाय सांगत आहे आणि औषधच म्हणा. तर औषध काय करायचं आणि कसं करायचं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि संतती होत नसली त्या माणसाला माहिती त्रास काय असतो आणि समाजात लोक काय बोलतात, समाजाचं वागणं काय आहे ते. पाच वर्ष जरी झालं तरी माणसाला वाटतं लेकरू बाळ झालं नाही अजून. तर अशा संतती नाही झाल्यानंतर फार अवघड राहतं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक मी रामबाण औषध साधं आणि सोपं सांगणार आहे. तर काय करायचं औषध, आपला आगारडा असतो, गणपतीला जे आपण पानं वाहतो ते आगारड्याचा रस अर्धा कप आणि गाईचं दूध. गाईला जर तुम्हाला मुलगी पाहिजे असली तर त्या गाईच्या खाली कारवड राहावं आणि मुलगा पाहिजे असला तर त्या गाईला खोंड राहावा. तर तुमच्यावर अवलंबून आहे तुम्हाला मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे. त्या गाईचं दूध अर्धा कप, गाय ही गावरान राहावी, गावरान गाय राहावी ह्या लक्षात घ्या. हे दोन्ही एकत्र करून आपल्याली मासिक पाळी चालू झाल्या त्या दिवसापासून हे औषध तुम्हाला दहा दिवस घ्यायचं आहे एक टाईम. दहा दिवस झाल्यानंतर बंद करायचं आहे आणि दहा दिवसानंतर तुम्हाला आपले आपले रोजच्या प्रमाणे आपलं जीवन जगायचं आहे, ते ओळखून घ्या. तर काय करायचं, असं तुम्हाला दोन तीन महिने जर केलं तर तुम्हाला दोन तीन ते दोन ते चार महिन्यात शंभर टक्के त्या माता भगिनीला, आई वहिनीला, आपल्या आपल्या जे काही समाजात काय अशा गर्भाशयाचे आजार असतील कोणाला बी, ते सगळेली फायदा होणार आहे. सगळे करून बघा, साधा आणि सोपा उपाय आहे. बाकीकडे कुठे हिंडत जाऊन पैसे घालू नका. सोपा, फक्त आगारड्याचा रस काढून ठेवा. अगर प्रत्येक महिन्याला झाडं बघून त्याचं रस काढून घ्या आणि गाईचं दूध घ्या. तुम्हाला गा गाईचं दूध शहरमध्ये असलात तर विकत आणून घ्या. जे मुलगा होईल किंवा मुलगी होईल, कुठली कुठली तरी संतान होणारच आहे शंभर टक्के. दोन ते तीन महिने उपयोग करा आणि जे संतानापासून जे वंचित आहेत माता भगिन्या, आपल्या आई बहीण, त्यांच्यासाठी ही रामबाण औषध आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा आणि हे कळकळीची विनंती आहे, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ का पोहोचता की मी एकटा कोणाकोणापर्यंत पोहोचणार आहे. ज्याचे ज्याचेपर्यंत व्हिडिओ पोहोचल त्यानं काळजीनं त्या माणसापर्यंत व्हिडिओ पोहोचा. प्रत्येक व्हिडिओ की ज्या माणसाला त्या व्हिडिओची गरज आहे, अत्यंत गरज आहे. म्हणून दुसरा एक चॅनल आपला घरचा वैद्य मराठी, त्याच्यावर बी जाऊन काही गोष्टी बघा. रामकृष्ण हरी माऊली.